नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद news channel. Prince welfare trust Akkalkot आयोजित मुस्लिम धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात अकरा जोडप्यांचा निकाह संपन्न. प्रिन्स वेल्फेअर ट्रस्ट अक्कलकोट यांच्या वतीने इज्तेमाई शादिया मुस्लिम सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे हे पहिले वर्ष असून इज्तेमाई शादिया सामुदायिक विवाह सोहळा यावर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक साडेसहा वाजता हा विवाह सोहळा टीनवाला फंक्शन हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. या इज्तेमाई शादिया सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये अकरा वधूवरांचा लग्न सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी प्रिन्स वेल्फेअर ट्रस्ट अक्कलकोट इज्तेमाई शादिया सामुदायिक विवाह सोहळ्यास आलेल्या नातेवाईकांना व सर्व नागरिकांना विवाह सोहळ्यात संपन्न झाल्यानंतर टीनवाला फंक्शन हॉल येथे महिलांसाठी व टीनवाला फंक्शन हॉलच्या पटांगणामध्ये पुरुषांसाठी जेवणाची व पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या विवाह सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून नवीन वधूवरांना शुभेच्छा दिल्या. प्रिन्स वेल्फेअर ट्रस्ट अक्कलकोट आयोजकांच्या वतीने कपाट, गादी, पलंग तसेच संसारोपयोगी साहित्य, वधूवरांना नवीन कपडे व आलेल्या पाहुण्यांना जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. इज्तेमाई शादिया सामुदायिक विवाह सोहळा हाफिज व कारी सय्यद अब्दुल रऊफ पिरजादे कादरी यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या सामुदायिक विवाह सोहळ्यात अमजद अली कादरी, शब्बीर मौलाना सोलापूर, अनवर पाशा पिरजादे, अशफाक बळोरगी, सद्दाम शेरीकर, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, इरफान दावण्णा, हाजी अजीज शेख, एजाज बळोरगी, शकूर शेख, दाता बळोरगी, आलम कोरबू, मुर्तुज बाजे, मौला पठाण, शाकीर पटेल, मेहबूब मुल्ला, युसुफ बागलकोटे, अखिल मुजावर, सोहेल फरास, मुस्तफा बळोरगी, रशीद खिस्तके, इब्राहिम मौलाना, सरफराज मौलाना, हाफिज इश्तियाक, हाफिज अकरम, मौलाना इर्शाद रजा, आसिफ जमादार आदींसह हजारोंच्या संख्येने मुस्लिम धर्मीय समाजबांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाजी अजीज शेख यांनी केले.
इज्तेमाई शादिया सामुदायिक विवाह सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल प्रिन्स वेल्फेअर ट्रस्टचे हाफिज व कारी सय्यद अब्दुल रऊफ पिरजादे कादरी यांनी सर्वांचे आभार मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.